नमस्कार मी समाधान वनसाळे लोक मध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे बऱ्याच दिवसापासून जे चर्चेत असणारा विषय आहे ओ पाठिंबा पाठीमाग म्हणजे गाडी बघता आहात ती गाडी शेणाने लेपली आहे त्याला शेणाचा लेप, ला लेप लावलेला आहे प्रत्येक म्हणजे बऱ्याच न्यूज चॅनलने त्याची दखल घेतलेली आहे आणि पंढरपूर या ठिकाणी गोपाळपूर हे त्यांचं गाव आहे आणि या गावातून पंढरपूरमध्ये जात असताना बरेच लोक या गाडीकडे बघतात आणि असं म्हणतात की कुठल्या कंपनीची गाडी आहे परंतु कुठल्या कंपनीची गाडी नाही आहे परंतु या गाडीला आपली आप जी गाई आहे त्या गाईच्या शेणाने त्या शेणाचा लेप लावलेला आहे तुम्ही बघू शकताय आणि आपण बऱ्याच न्यूज चॅनलनी त्याची दखल घेतली परंतु त्यांच्या घरापर्यंत आलेलं नाही तर आपण त्यांच्या घरापर्यंत आलेलो आहोत घरामध्ये कशा पद्धतीनं आहे किंवा त्यांच्या आजूबाजूचा परिसर परेश, कसा आहे आणि त्यांनी लेप का लावतात वगैरे ह्याच्या पाठीमागं काय रहस्य आहे हे बघण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत तर आपण त्यांच्या त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत तर हे तुम्ही बघू शकता ही त्यांचं घर आहे या घरासमोर झाडी वगैरे आहे तर आता आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की सर ह्याच्या हे जे काय आहे तुम्ही शेणाचा गाडीला लेप लावतायत बरेच ला ला लाव ला आता एवढी महागडी गाडी घेतात आणि जर गाडी घाण झाली तर लगेच आपण ती गाडी पुसतो वगैरे आणि त्या गाडीला धुऊन वर घेतो परंतु या गाडीला शेणाचा लेप लावला जातोय हे आपण आता त्यांच्या घरामध्ये जाणार आहोत तर नेमकं याच्या पाठीमागं रहस्य नेमकं काय आहे हे बघणार आहोत आणि या त्यांच्या घरी आल्यानंतर एकदम शांत असं वाटतंय बऱ्याच चिमण्या चिमण्यांचा आणि पक्ष्यांचा किलबिलाट आवाज ऐकू येतोय खूप छान वाटतंय आता त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की याच्या पाठीमाग नेमकं रहस्य काय एवढी महागडी गाडी असून तुम्ही शेणाचा लेप का लावताय वगैरे या जसं गाडीला शेणाचा लेप लावलेला आहे सेनानं सारवलेला आहे तशाच पद्धतीनं जुन्या पद्धतीची जी घरं असायची त्याच्यामध्ये आपली आजी आजोबा असेल किंवा आजी असेल त्या त्या घराला म्हणजे आपली ते कुडाला पूर्णपणे शेणाचा लेप लावायला लावायची तशाच पद्धतीनं आज यांच्या घराला सिमेंटची घरं आहेत परंतु त्याला पण शेणाने सारवलेलं आहे लोकांना फक्त एवढंच माहिती आहे की त्यांची गाडी शेणाने शना शेणाने लेपलेली आहे किंवा शेणाने सारवलेली आहे तशाच पद्धतीनं त्यांच्या भिंती जर तुम्ही बघितल्या पूर्ण घरामध्ये पूर्णपणे सगळ्या भिंतींना कलर नाही पूर्णपणे शेणामध्ये त्यांनी सारवले ते आहेत किंवा त्याला लेप ले लावलेला आहे आज नवीन नवीन पद्धतीचं टेक्नॉलॉजीचं पेंटिंग कलर आलेलं आहेत परंतु तसे कलर न लावता त्यांनी पूर्णपणे शेणाने लेपलेला आहे नमस्कार सर नमस्कार Uh, सध्या वायरल विषय होतोय की uh, की गाडी आहे त्या गाडीला शेण लावलेला आहे एवढी महागडी गाडी आहे लोकांमध्ये सध्या चर्चा आहे आणि बऱ्याच प्रसारमाध्यमांनी तुम्हाला ते बाईट तुमची घेतलेली आहे तर सर ह्याच्या माठीमागचं रस्य नेमकं काय आहे हा आता गाडीची बाईट गाडी दिसती लोकांना त्याच्यामुळे लोकांनी घेतलेलं आहे की गाडीला मी शेण आणि गोमूत्राचा लेप दिलेला आहे त्याचं देण्याचं मुख्य कारण हे आहे की गाडीचं तापमान निम्म्यानं कमी होतं पहिली गोष्ट दुसरी गोष्ट गाडीला रोज पाऊन ते एक तास पुसायला लागतो तो वेळ माझा पूर्ण वाचतोय तिसरी गोष्ट अशी आहे की आता उन्हाळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे मग धुवायला पाणी वगैरे बिलकुल लागत नाही तर दोन महिने झाले मी गाडीला लेप दिले मी गाडी एकदाही पुसलेली नाही पाच मिनटामध्ये फक्त काचा पुसून होतात मोकळी होते गाडी चौथा फायदा असा आहे की देशी गाईचं गोबर हे पवित्र आहे का पवित्र आहे तर देशी गायच्या गोबरची जी प्रॉपर्टी त्याला जे तत्व म्हणतो आपण ते ऑल अँटी फंगल आहे ऑल अँटी बॅक्टेरिया आहे ऑल अँटी सेप्टिक आहे ऑल अँटी व्हायरल आहे आणि ऑल अँटी रेडिएटल आहे हे पाच तत्व असणारे किंवा पाच प्रिन्सिपल असणारे दुनियामध्ये कोणताही पदार्थ नाही आणि तो पदार्थ गोबर आणि गोमूत्र आहे म्हणून त्याचा मी एकत्रित गाडीला लेप दिला त्याच्यामुळे गाडीमध्ये सकारात्मक वातावरण राहतं रेडिएशन अजिबात येत नाही आणि आपण सजग राहतो सजग राहिल्यामुळे ॲक्सिडेंट पण होत नाही ही खूप मोठी गोष्ट आहे यामुळे मी गाडीला तो लेप दिलेला आणि दिसायला पण अतिशय चांगलं दिसतं ते पवित्र असल्यामुळं आकर्षक दिसते लोकांना कुठल्याही कलरपेक्षा तो साधा कलर आहे आपलाच मातीतून आलेला कलर आहे परंतु अतिशय चांगला दिसतो त्याच्यामुळं ते न्यूजवाल्यांनी कुतुहला त्या सगळ्या न्यूज पोहोचवल्या आहेत पण मला जे खरं रहस्य आहे ते तुमच्या माध्यमातून मी आणखी तुम्हाला पोहोचवतो गाडीला तुम्ही गाईचं शेणाने घेतलेलं आहे बरोबर परंतु घरांच्या भिंतीला पण तुम्ही शेण वापरलेला आहे कलर पण चांगले चांगले आहेत पेंटिंग चांगले चांगले आहे वॉटरप्रुफ आलेला आहे वगैरे तर तुम्ही शेण का वापरले गेला हा कशा आहेत की आता आपण म्हणतो की आधुनिक युगामध्ये आधुनिक युगामध्ये आपला आपण फायदा बघितला पाहिजे त्याचे नुकसान कसं आहे की हे बाकीचे आर्टिफिशियल कलर आहेत ह्याचे खूप नुकसान आहे त्याचं रिफ्लेक्शन आहे त्याची जी ऊर्जा आहे ती नकारात्मक असते त्याचं रेडिएशन येतं सगळ्या गोष्टी तर ज्यावेळेस या शेण आणि गोमूत्राचा आपण लेप देतो घरामध्ये त्यावेळेस कोणत्याही प्रकारचं मी काय सांगितलं की व्हायरसेस बिलकुल येत नाहीत कोणत्याही प्रकारचे बॅक्टेरियल येत नाहीत कोणत्याही संसर्गजन्य रोग येत नाहीत रेडिएशन बिलकुल येत नाही रिफ्लेक्शन होत नाही आणि घरामध्ये पण वातावरण पन्नास टक्क्यानं कमी राहतं त्याचबरोबर घरामध्ये आशा कलर दिलेल्या घरामध्ये गेल्यानंतर आणि शेण आणि सारवले घरामध्ये गेलं की लगेच आपल्या ओरामध्ये फरक पडतो म्हणजे आपल्याला इथं शांत वाटतं हा मी अनुभव घेतला अनुभवातून मी हे केलेलं आहे आणि हेच मला लोकांना संदेश द्यायचा आहे की जोपर्यंत आपण जुनं ते सोनं आहे जे चांगलं आहे ते चांगलं टिकवलंच पाहिजे मग हे टिकवण्यासाठी आणि ते लोकांमध्ये पोहोचवण्यासाठी मी हे काम करतो आता तुम्ही डॉक्टर आहात बरेच लोक तुमचे मित्र वगैरे किंवा बरेच लोक तुमच्या घरामध्ये येतात किंवा गाडीच्या कुतुहलाने बघतात तर परंतु घरामध्ये आल्यानंतर शेणाने लिपलेलं आहे त्याच्याबद्दल लोकांचे काय म्हणजे विचार काय असतात किंवा काय बोलतात तुम्हाला पहिल्यांदा लोक आश्रय बघतात की हे त्यांना वाटतच नाही की इतकं का, कसं काय व्यवस्थित किती चांगले दिसतंय वगैरे त्यांना वाटतं की शेण म्हणजे लोक घाण आहे गोमूत्र घाण आहे असं बिंबोले पण तसं बिलकुल नाही शेण आणि गोमूत्र हे देशी गायचे शेण आणि गोमूत्र हे पवित्र आहे पूर्वीपासून फक्त आता त्याला विविध मार्गाने कांगोरे जोडून ते अपवित्र केलेलं आहे पण तसं नाही ते ज्यावेळेस आपण येतो पूर्वी आपल्या घरामध्ये का सारवलं जायचं खाली भिंतीला का सारवलं जायचं तर ते ऑल अँटी फंगल ऑल अँटी व्हायरल ऑल अँटी बॅक्टेरियल ऑल आणि ऑल अँटी रेडिएटल होतं हे पूर्वी माहीत होतं त्याच्यामध्ये ते तत्व आहेत ते तत्व असल्यामुळे ते करायचे त्याच्यामुळे घरामध्ये कुठल्याही प्रकारचं रोगराई कमी एवढी हॉस्पिटल सगळ्या गोष्टी नसताना पण रोगराई त्यावेळेस कमी होती परंतु आता हे सगळं का वाढलंय तर आपण सगळं आर्टिफिशियल करत चालू त्याच्यामुळं रोगराईचं प्रमाण वाढतं आहे हे रोखण्यासाठी वातावरण पण महत्वाचं आहे तर वातावरण शुद्धीचं काम हे गोबर करत घरामध्ये भिंतीला दिल्यानंतर म्हणून हे आपण भिंतीला जसं तुम्ही सांगितलं की नैसर्गिक पद्धतीनं किंवा जे जुन्या पद्धती आहेत त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या गोष्टी करतात परंतु घरामध्ये कसं वातावरण वा असतं किंवा तुमच्या जेवणाचं वगैरे किंवा काय बाकीच्या अजून काय गोष्टी तुम्ही अशा वेगळ्या केलेल्या आहेत तुम्ही जेवण उदाहरणार्थ तुम्ही आला तर चहाऐवजी किंवा इतर काय करण्यास आपण सरबत देऊ शकतो कुठला ज्यूस देऊ शकतो बरं सरबत देताना पण त्याच्यामध्ये लिंबू आणि गुळाचा वापर करतो साखरेचा वापर आपण करत नाही साखरेचा वापर का करू नये गुळाचा वापर का करावा ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत घरामध्ये आपण तुम्ही च चा, चहा पावडर का वापरू नये साखर का वापरू नये त्याच्यानंतर दूध दुधाचे पदार्थ का वापरू नयेत किंवा बाहेरील पॅकबंद लोणचे आहेत बाहेर जे पदार्थ आहेत बेकरीचे पदार्थ आहेत रिफाईंड पदार्थ आहेत ह्या गोष्टी का वापरू नये ह्याच्या मागचे पण खूप कारणं आहेत तर मी ह्या प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सविस्तर जे माहिती आहे ते वेगवेगळ्या भागामध्ये द्यायचं आणि जेणेकरून हे खरंच ज्ञान लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे जो मला फायदा होतोय तो फायदा इतर लोकांनाही इतर कुटुंबांना मी व्हावा तुमच्या माध्यमातून अशी माझी अपेक्षा आहे मी जसं आहे तसं मी हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचेन कारण ही काय माझी मन की बात नाही मी जो आयुर्वेदाचा सगळा अभ्यास करून जे काढलेला आहे त्याच्यावरती मी प्रयोग केलेले आहेत आणि ते सिद्ध आहेत ते सिद्ध कशा आहेत हे तुम्हाला प्रत्येक भागामध्ये पण त्या त्या वस्तू त्या त्या पदार्थाविषयी तुम्हाला माहिती देत जाईल आता अशी काय आयुर्वेदिक तुम्ही काय प्रोडक्ट वगैरे काय बनवले वगैरे आहेत काय हा याच्यामध्ये जवळजवळ मी साडेतीनशे प्रकारचे औषधे बनवतो हो त्याला तुम्ही प्रोडक्ट म्हणू शकता साडेतीनशे प्रकारच्या औषधांमध्ये सगळे आयुर्वेदिक आहेत ह्याच्यामध्ये पंचगव्याची मी भावना दिलेली असते मी का ते का दिलेली आहे तर त्या आयुर्वेदाची ताकद शंभर पटीने वाढते म्हणून त्याला पंचगव्याची भावना दिलेली आहे कारण गोमूत्र आहे हे जगातील सगळ्यात मोठं अठ्ठेचाळीस घटकयुक्त धातुयुक्त सॉलवंट आहे अठ्ठेचाळीस धातुयुक्त सगळ्यात जगातील मोठं सॉलवंट आहे कारण सॉलवंट म्हणले की ते न्यूट्रल असते परंतु हे न्यूट्रल नसताना सॉलवंट आहे आणि हे ऑल अँटी फंगल आहे ऑल अँटी बॅक्टेरिया आहे ऑल अँटी कॅन्सरन्स आहे अँटी डायबेटिक आहे त्याच्यानंतर अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी आहे ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे हे आणि ज्या वेळेस आपण हे गोमूत्र पितो आपल्या शरीरामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टीतून केमिकल जाते हे रोज जर थोडं गोमूत्र दहा एक मिली पिला तुम्हाला ताजं मिळत नसेल तर गोमूत्रारखं तुम्ही दहा दहा मिली रोज पिला तर शरीरामध्ये जाणारे जे केमिकल आहे दररोजच्या दररोज ते काय होईल की न्यूट्रल होत जाईल जेणेकरून तुम्ही मोठमोठ्या आजारापासून वाचू शकता आता समजा तुम्ही कुठल्या तरी कार्यक्रमाला गेला किंवा तुम्ही येत असाल जात असाल किंवा पाहुण्याकर गेला गेला तर गाडीला बघून लोक काय बोलतात का किंवा काय नकारात्मक म्हणजे काय वेगळे विचार असतात का, का तुम्हाला त्याचं काय टिंगल वगैरे असं काही करतात का वगैरे मी ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला डिस्कवरला केलो ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता डिस्कवरला गेलं होतं त्यावेळेस मात्र लोक नावं ठेवायची हे करायची परंतु ज्यावेळेस मी ह्या फोर व्हीलरला केलं चारचाकी गाडीला ज्यावेळेस केलं त्याच्या वेळेस मात्र आता कुणी नावं ठेवत नाही कारण गाडी दिस लोक आकर्षणामध्ये भरलेले आहेत मला जाणवते आकर्षण त्यांना दिसायला इतकं चांगलं दिसतंय की ते आता नावं ठेवत नाहीत एखादी बऱ्याच न्यूज लागल्या सगळ्या न्यूज लागल्या त्याच्यामध्ये खूप लाईक खूप व्हायरल होतात एक दोन टक्के लोक फक्त दोन पाच टक्के लोक निगेटिव्ह कमेंट टाकतात तेवढं ते कुठेही चालतंच त्याच्यामध्ये काही विषय नाही परंतु नव्वद टक्के लोकांना सकारात्मकता वाटते आकर्षणामुळे वाटते पण त्याच्या मागचं रहस्य काय हे रहस्य मला लोकांपर्यंत तुमच्या माध्यमातून पोहोचवायचं आहे तर अशा पद्धतीनं त्या गाडीच्या पाठीमागचं रहस्य आहे डॉक्टर कदम यांनी त्याच्या मागचं जे रहस्य आहे ते त्यांनी सांगितले आहे जुन्या पद्धतीचं काय त्यांच्याकडे असेल किंवा नैसर्गिक आयुर्वेदिक काय गोष्टी आहेत त्यांनी सांगितल्या आहेत सांगलेल्या आहेत आणि जर शनिवारी आणि रविवारी ते त्यांचे काय प्रोडक्ट आहेत किंवा लोकांना त्याचा काय फायदा होऊ शकतो त्याची आपण त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत जर रविवारी शनिवारी त्यांचा आपण या चॅनलवरती त्यांचं जे काय प्रोडक्ट आहे त्याच्याबद्दल आपण माहिती देणार आहोत या ठिकाणी थांबूया धमा सावली पडत नाही Yeah.